आपण प्रभाग क्रमांक 20मधून निवडणुकीस लढवण्यास तयार आहात आणि त्याच अनुषंगानं बैठकावर बैठका आपल्या चालू आहेत. आपल्याला जनतेतून काय प्रतिसाद मिळत आहे?
सर्वप्रथम मी सिडको हडकोचे जनतेचे मनपूर्वक आभार मानतो, कारण गेली 3 वेळेस सिडको हडकोच्या जनतेने मोठं मतदान रूपे आशीर्वाद देऊन मला या भागातून महानगरपालिकेमध्ये त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठवला होता आणि यावेळेस देखील मला सिडको हडकोची जनता तेवढंच प्रेम नव्हे तर त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून महानगरपालिकेमध्ये आपला लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच पाठवतील.
आपण कुठला अजेंडा घेऊन यावेळेस निवडणुकीमध्ये उतरलेला आहात?
निश्चितच सिडको हडकोचा विकास हा एकमेव अजेंडा आमच्या पुढं आहे. सिडको हडकोमध्ये बरीचशी कामं प्रलंबित आहेत. सिडको हडकोला नवीन नांदेड म्हणल्या जाते, परंतु नवीन नांदेडसारखं इथं नवीन काही झालेलं नाही आहे. आम्ही <clears throat> गेल्या 15 वर्षाच्या काळामध्ये बरीचशी कामं केले, परंतु भरपूर मोठ्या प्रमाणात आणखीन सिडको हडकोमध्ये कामे बाकी आहेत. ते कामे करण्यासाठीच आम्ही जनतेच्या पुढं मतदान मागण्यासाठी जातो.
सध्या सिडको हडको भागामध्ये चोरीचे प्रकरणं म्हणा, मारहाणीचे प्रकरणं म्हणा, हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत. ह्याला आळा बसण्यासाठी आपण काय करणार आहात?
माझी तीच मतदारांना आव्हान आहे की चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्या. चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले तर ते कुठल्याही गुन्हेगारांना त्यांच्या पाठिंबा देणार नाहीत, गुन्हेगारांना पाळणार नाहीत. सिडको हडको एक चांगलं व्यापाराचं मार्केट आहे, परंतु सिडको हडकोचे व्यापारी सध्या सिडको हडकोमध्ये दहशतीच्या वातावरणात आहेत, कारण इथले जे काही लोकप्रतिनिधी होते त्यांनी सिडको हडकोतल्या गुंडांना पाठिंबा देऊन सिडको हडकोमध्ये वातावरण अतिशय गुंडगर्दीचं वातावरण करून टाकलं होतं. आणि चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले तर निश्चितच ते लोकांची कामं करतील, कुठल्याही वाईट प्रवृत्तीच्या लोकांना सोबत ठेवणार नाही. त्याच्यामुळं अशी कुठली गुंड प्रवृत्ती चांगले माणसं निवडून दिले तर होणार नाही. त्यामुळेच आमचं मतदारांना आव्हान आहे की आमच्या पक्षातर्फे जे काही उमेदवार दिलेले आहेत, शिवसेनेने जे काही उमेदवार या ठिकाणी दिलेले ते सर्व त्यांचं बॅकग्राऊंड पाहिलं तर कुठल्याही त्यांच्यावर कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. सर्व हे उद्योग आहेत, कोणाचे चांगले लोक आहेत, समाजामध्ये त्यांचं चांगलं नाव आहे. असे लोक जर निवडून आले तर सिडको हडकोचा विकास निश्चितच त्यांच्या हातातून होईल एवढी मला खात्री आहे.
आपल्याला नेमकं कोणाचं आव्हान वाटते इतर पक्षातलं?
नाही, इतर पक्षातलं आव्हान आम्ही गेल्या 3 वेळेस मी निवडणूक लढवली आहे. मी कोणालाही आव्हान म्हणून करत नाही. मी सिडकोचा विकास करण्यासाठी म्हणून लढत आहे, कोणाच्या विरुद्धसुद्धा लढत नाही. सिडकोचा विकास करण्यासाठी आम्ही जे ठरवलेलं आहे, आम्ही जे 15 वर्षापासून सिडकोचा विकास करण्यासाठी आम्ही जो प्रण घेतलेला आहे, आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उभं टाकलेलं आहे.
आज आपल्या सिडको हडकोमध्ये छत्रपती शिवाजी उद्यान हडकोला आहे. ज्येष्ठ नागरिक असो, लहान लेकरांसाठी पार्क नाही, तर आम्ही तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी शालेय शिक्षणासाठी नांदेडला जात जाते. महानगरपालिकेची लालपरी बसेस बंद आहेत, त्यासाठी आपण काय करणार आहोत?
निश्चितच आपण सिडकोच्या शिवाजी हायस्कूल पुढील सोसायटीमध्ये जे गार्डन आहे, एक चांगलं छोटं उद्यान आपण त्या ठिकाणी गेले 10 वर्षापासून केलेलं आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला कोणी दिवसासुद्धा त्या ग्राउंडमध्ये जात नव्हतं, परंतु आज ठिकाणी सिडको हडको भागातील माझ्या माता भगिनी त्यांच्या लहान मुलाला नेऊन तिथं डब्बा खाऊ घालत आहेत. त्यांना खेळण्यासाठी चांगली जागा आहे. मुलं ही केवळ मोबाईलवर न राहता त्यांना शारीरिक कुठेतरी खेळ भेटले पाहिजे, जेणेकरून त्याचं शरीराची वाढ किंवा बुद्धीची सुद्धा वाढ होईल. म्हणून आपण एक चांगलं उद्यान सिडको हडकोमध्ये तयार केलेलं आहे. हडकोचं जे शिवाजी उद्यान आहे त्या उद्यानासाठी सुद्धा आपण मागे काही वर्षापूर्वी आपण 30 लक्ष रुपयाचे आपण त्या ठिकाणी खेळणे मंजूर केले होते, परंतु तिथलेच लोकप्रतिनिधींनी त्या उद्यानाच्या खेळण्याला विरोध करून ते उद्यान दुसरीकडे बसवण्याचा हट्ट धरला आणि त्या वादामध्ये ते खेळण्या नांदेडच्या विसावा नगरला गेले. त्यामुळे आमची विनंती आहे की चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्या. जर ते खेळणे चांगले लोकप्रतिनिधी असले असते तर आपले त्या हडकोच्या छत्रपती शिवाजी पार्कामध्ये लागले असते आणि हडको भागातील लहान मुलांना सुद्धा त्या ठिकाणी खेळण्याची एक चांगली जागा उपलब्ध झाली असती. आणि लालपरीच्या बाबतीमध्ये निश्चितच सिडको हडकोतून बरेचसे विद्यार्थी नांदेडच्या मुख्य शहरामध्ये जात असतात. त्यांना लागणारं तिकीट आणि त्यांचा वेळ हा ॲटो हुडकण्यामध्ये जात असतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सिडको हडको भागातून आपण एक छोटी मिनी बस का होत नाही, आपण सिडको हडको ते नांदेड शहराच्या मुख्य पॉईंटपर्यंत आपण सिटी बस चालू करावी अशी आमची सर्व सिडको हडको लोकांची मागणी आहे आणि त्याचीच मागणी घेऊन आम्ही आमच्या सभागृहामध्ये मान्य करून ती मंजूर करून घेऊ.
सर, आपण निवडून आल्यानंतर पहिल्या 3 गोष्टी कुठल्या करणार आहात?
आम्ही निवडून आल्यानंतर खरं म्हणजे लोकांना जे मूलभूत सुविधा आहेत लोकांच्या, लोकांना वाटतं की माझ्या घरी पाणी वेळेवर यावं. सिडको हडकोच्या लोकांना तुम्हाला माहिती आहे की J2 J3 भागामध्ये सकाळी 4 वाजता पाणी येते. आम्ही गेल्या काही वर्षापासून पाठपुरावा करून सिडकोला जे सुरुवातीला एक 5 लक्ष लिटरची सिडकोला आणि एक 6 लक्ष लिटरची टाकी हडकोला अशी केवळ 11 लक्ष लिटरची पाण्याची टाकी जलकुंभ होती. परंतु गेल्या काही वर्षामध्ये आम्ही पाठपुरावा करून <clears throat> सिडकोमध्ये 10 लक्ष लिटरची आणि हडकोमध्ये 12 लक्ष लिटरची अशी 22 लक्ष लिटरची आम्ही पाण्याची टाकी आज आम्ही बांधत आहे. येत्या काही वर्षभरामध्ये त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर सिडकोच्या लोकांना वेळेवर पाणी, कारण सकाळी 4ला न येता ते पाणी वेळेवर आलं पाहिजे. 7ला 8ला ज्या लोकांच्या उठायची वेळ त्या वेळेला ते पाणी गेले पाहिजे. वेळेवर पाणी जावं, शुद्ध पाणी मिळावं. आपण सिडकोचं WTP plant रिन्युअलसाठी आपण बजेट मंजूर केलेलं आहे की असदोन येथील WTPवर आधार आपण अवलंबून न राहता सिडकोला सेपरेट पाण्याची टाकी आणि सिडकोला सेपरेट वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्ट हे आपण आपला बांधण्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा जलशुद्धीकरण प्रकल्पाचा प्लॅन चालू होईल, जेणेकरून सिडको हडकोला कुठल्याही इतर पंप हाऊस किंवा WTPची गरज भासणार नाही, अशी सुविधा आम्ही या काळामध्ये आम्ही मंजूर करून घेतलेली आहे.
आपल्या जनतेला काय आव्हान असणार आहे?
माझं जनतेला आव्हान आहे की शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य आदरणीय एकनाथभाई शिंदेसाहेब, तसेच नांदेड जिल्ह्याचे <clears throat> नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील, नांदेड दक्षिणचे आमदार आदरणीय आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी जे लोकप्रतिनिधी आपल्या प्रभाग क्रमांक 20मध्ये दिलेले, या चारही उमेदवारांनी एक राष्ट्रवादीचा उमेदवार असे धनुष्यबाण 4 आणि एक घड्याळ याच्यावर याच्या निशाणीबरोबर बटन दाबून आम्हा सर्व उमेदवारांना आपलं काम, आपलं कार्य करण्याची एक संधी उपलब्ध करून द्या, एवढीच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो.